नमस्कार, dhiraj kitchen मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय.
तर आज आपण मटारपासून झणझणीत अशी amti करणार आहोत. ही जी amti आहे गरमागरम भाकरीबरोबर किंवा लुसलुशीत भाताबरोबर खूप मस्त लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघाल. पण त्या अगोदर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक ठेचा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच लसूण पाकळ्या, थोडेसे कढीपत्त्याचे पानं, तीन चार तिखटवाल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालून याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर साधारण एक कप ताजे हिरवे मटारचे दाणे घेतलेले आहे. हे सुद्धा त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन मिक्सर सुरू करून बंद करायचा, म्हणजे आपल्याला भरड ठेवायची आहे, अगदी पेस्ट नाही करायची. तर हे जाडसर वाटून घेतलेले आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये साधारण तीन ते चार मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी व जिऱ्याची फोडणी तयार करून घ्यायची. इथे मी साधारण एक बटाटा त्याचे मध्यम आकाराचे काप करून यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर जे वाटण किंवा ठेचा आपण तयार करून घेतलेला आहे ते यामध्ये घालायचं आहे. हे थोडा वेळ परतून घ्यायचं. बटाटा शिजवायची गरज नाही आहे. जशी जशी भाजी शिजेल तसा तो बटाटा सुद्धा आरामात शिजतो. तर हा जो ठेचा आहे याचा उग्रपणा जातपर्यंत हे थोडा वेळ शिजवून घेतलेला आहे. तेलामध्ये मस्तपैकी परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अगदी थोडासा ओवा, थोडीशी कसुरी मेथी, किंचित हिंग, एक चमचा धणे जिरे पूड आणि अगदी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. हे मसाले थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचे. इथे मी हळद व तिखट नाही वापरलेलं, पण जर तुम्हाला वापरायचं असल्यास तुम्ही वापरू शकता. ज्या मिरच्या मी वापरलेल्या आहेत त्या फार तिखट आहेत, त्यामुळे तिखट स्किप केलेलं आहे, पण हळद मात्र तुम्ही घालू शकता. हे थोडा वेळ परतल्यानंतर जे वाटाणे आपण वाटून घेतलेले होते ते यामध्ये घालायचे आहेत आणि साधारण तीन ते चार मिनिटे मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे. तर हे थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घाला शक्यतो, म्हणजे चव छान येते. तर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारण दीड कप पाणी इथे मी घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, वरतून फक्त अर्धा टोमॅटो कट करून यामध्ये घालायचा, जास्त घालायची गरज नाही आहे. आणि खास करून गावरानी टोमॅटो घाला, म्हणजे चव छान येते. हे थोडा वेळ परतल्यानंतर यावर झाकण ठेवून साधारण दहा ते बारा मिनिटे लो फ्लेमवर छान उकळी काढत हे शिजवून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान तवंग तर्री सुटलेली आहे. इथपर्यंत ही भाजी छान शिजवून घ्यायची आणि गरमागरम ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर आणि जर लुसलुशीत भात असेल तर खूप मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघाल. कशी झाली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.